नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्या ROYAL KISSAN AGRO ह्या आपल्या कंपनीच्या स्टॉलला आज आपण व्हिजिट केलेली आहे. तर याच्यामध्ये प्रथमच तुम्हाला पूर्ण अशा गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत की ज्याच्यामध्ये आता आपले सर दाखवतील तुम्हाला. सगळ्यात पहिला आपली ही कन्व्हेअर बेल्टवाली आपली चाफ कटर, ही हायस्पीड आहे. हे आपल्या यूट्यूबच्या मार्फत आपल्या पूर्ण व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर ना हा मॉडेल येतो तो कंच, आपलं जे कणीस असतं ना ते कणीस सोलण्यासाठी हे मॉडेल उपयोगाचं आहे. त्याच्यानंतर ना हा डबल शॉक ऑब्झर्ववाला मॉडेल आहे जो आपल्या व्हायब्रेशन विरहित हा मॉडेल राहतो, याच्यामध्ये हा अवेलेबल आहे. आणि कंपनीने आत्ता सध्या बघायला जर गेलं तर सगळ्यात लेटेस्ट असं मॉडेल जे लॉन्च केलेलं आहे ते म्हणजे सबमर्सेबल पंप, मोटर्स आणि त्याच्यानंतर तुमचं प्रेशर पंप्समध्ये हे सुद्धा काम आहे. आणि त्याच्यामध्ये बघायला जर गेलं या सरात पुढे जा, पुढे जा. त्याच्यामध्ये आत्ता सगळ्यात युनिक असा आपला हा NGSM model ज्याला फ्रंट ड्राईव्हमध्ये येतो, हा एक मॉडेल आहे. आणि आपल्या शॉपमध्ये आणि आपल्या सगळ्यांचा हा आवडता असा ठरलेला हा रॉयल किसानचा बॅक रोटरी मॉडेल जो डिप्रेशन लॉकमध्ये येतो. त्याच्यानंतर ना बघायला जर गेला तुम्ही तर हा येतो तो म्हणजे रिपर. आपल्या कोकणकरांसाठी चांगली अशी बंपर ऑफर आहे, चांगली रेट आहे. एकदा तुम्ही या स्टॉलला आणि शेतकऱ्यांच्या चांगल्या अशा प्रतिसादामुळं आपण हीच ऑफर पुढील 15 दिवसासाठी आपण कंटिन्यू ठेवलेली आहे. त्याच्यानंतर ना बघायला जर गेला तुम्ही तर इथे तुम्हाला पंप सेगमेंटसुद्धा आहेत. पंप सेगमेंटमध्ये बघायला जर गेला तर STP आहेत, ST plus engine आहेत, पोर्टेबल स्प्रेअर पंपमध्ये आहेत. आपला हा रॉयल किसानचा एक विडर आहे. त्याच्यामध्ये बघायला जर गेला दुसरी गोष्ट की तुम्हाला आपला हा सबसिडीवाले प्रोडक्ट आहेत, ह्याला तुम्हाला शासकीय अनुदान आहे रकमेच्या 50%. दुसरं मॉडेल बघायला जर गेला तर हा तुम्हाला शॉक ऑब्झरमध्ये येतो. डिझेलमध्ये भारतातला पहिला असा हा मॉडेल आहे की ज्याला शॉक ऑब्झर येणार, तेही दोन, याच्यामुळे व्हायब्रेशन राहणार नाही. हा इन्क्लाइन इंजिन टाईपमध्ये हा मॉडेल येतो. हा जिथे डोंगर एरिया आहे तिथे भांगलणीसाठी हा उपयोगाला खूप असा मॉडेल चांगला आहे. त्याच्यानंतर ना हे ATV टायर्समध्ये मॉडेल आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे मॉडेल्स बघायला मिळतील. सर थोडं आत या. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला जर गेला हे ते स्नॅक पॅक्स मॉडेल बघायला मिळतील जे सबसिडीसाठी अप्रूव्ड आहेत. डबल सक्शन पंप असल्यामुळे तुम्हाला ह्याच्यामध्ये ताकद जास्त मिळते. फिल्टर मोठा आहे, फिल्टर मोठा असल्यामुळं त्याला बघायला जर गेला तुम्ही तर पूर्ण चांगले असे कामं त्याच्यामध्ये करता येतात. आणि भारतातली अशी एकमेव कंपनी आहे आपली रॉयल किसान की ज्यांनी हार्वेस्टरचे स्पेअर पार्ट आणलेले आहेत. भविष्यामध्ये त्याचे बेल्ट असू देत, त्याचे पुलीज असू देत, बाकी त्याचे क्लॉ असू देत, असे पार्ट्स आणलेले आहेत. त्याच्यानंतर ना अटॅचमेंट्स आहेत, अटॅचमेंट आहेत चांगल्या चांगल्या. हे तुम्हाला सोलरवाले हे आहेत, सोलरवाले तुम्हाला लाईट्स बल्ब आहेत. पॉली हाऊस किंवा तुमचं जे आपले काय बोलतात त्याला, ढबू मिरची जे पीक घेतात त्यांना जे किडांमुळे जे त्रास होतो त्यासाठी हे एक मशीन एक घेतलेलं आहे. स्प्रिंकलर्स आहेत, अटॅचमेंट सेगमेंट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गार्डन सेगमेंट आहे, गार्डन टूल्स ज्याला कात्रीज वगैरे जे त्याला आपण जे म्हणतो ते कात्रीज वगैरे ते नाहीत. स्पेअर पार्ट्स आहेत. ब्रश कटरमध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतील. ब्रश कटरमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर ना वॉलब्रो कार्बोरेटरमध्ये हा मॉडेल आहे की ज्याची किंमत वॉलब्रो कार्बोरेटरची ही 13,500 रुपये तुम्हाला फक्त आणि फक्त तुम्हाला इथे बसणार आहे. आणि इथे बुकिंग केला तर तो तुम्हाला मॉडेल बसणार आहे 10,500मध्ये. त्याच्यामध्ये बघायला जर गेला वॉटर पंप आहेत. हे पंप अतिशय आमच्या भागामध्ये सगळ्यात जास्त विकला जाणारा हा पंप आहे. पंप अटॅचमेंटसुद्धा आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांचं असं असतं की बाबा सर आम्हाला अटॅचमेंट द्या तुम्ही फक्त पंपाची, ते सुद्धा मॉडेल आपल्याकडे शिल्लक तुम्हाला राहतील. त्याच्यानंतर ना तुम्हाला आपलं पेट्रोल मॉडेलमध्ये सुद्धा आहेत. मोठे STP आहेत जे तुम्ही सर्व्हिसिंग कामासाठी वगैरे त्यांचं खूप काही गोष्टी तुम्ही करू शकता. बेर इंजिन आहेत. बेर इंजिन कशाला उपयोगाला येतं बाबा, आता उन्हाळ्याचा आता सीझन चालू होईल, जे रसवंतीवाले आहेत त्यांना सुद्धा तुम्हाला इंजिन उपयोगाला येईल, सर्व्हिसिंगवाल्यांना उपयोगाला येतं, मिल्किंग मशीनवाल्यांना उपयोगाला येतं. अशा विविध तुम्ही कामासाठी हे मॉडेल उपयोग करू शकताय. आणि लवकरात लवकर तुम्ही येऊन आपल्या रॉयल किसानच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि जरी व्हिजिट केला नाही तरी खाली आमचा नंबर असेल, अखंड महाराष्ट्रामध्ये तुम्हाला डिलिव्हरी भेटेल. त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला जर गेला तर शेतकऱ्यांची पूर्ण अशी जी आता एवढाच चांगला प्रतिसाद आपल्याला भेटला की हीच ऑफर आम्ही पुढे कंटिन्यू ठेवलेली आहे 15 दिवसासाठी. तर ह्या मंथ एंडपर्यंत तुम्ही कोणताही मॉडेल चॉईस करा, तो तुम्हाला आम्ही एक्झिबिशनच्याच प्राईजमध्ये आम्ही तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू. धन्यवाद.